रन रेटवरती इम्पॅक्ट टाकू शकतात. तर बारा धावांनी सामना जिंकला एस एन सी सी या संघानं. अभिनंदन अभिनंदन एस एन सी सी आणि हार्ड लक आपण म्हणूया, टफ लक म्हणूया ते एस जी एम एम ला. बारा धावांनी सामना जिंकला एस एन सी सीनं. सामनावीर मार्क मार्क ठरला या सामन्याचा hero, man of the match. Mark is सामनावीर, Mark is man of the match.
Mark. Mark यांनी स्टेजकडे यायचंय.
चार रनआउट घेतलेले आहेत, एक स्टम्पिंग केले आणि मला तर वाटतं दोन चौकारांच्या मदतीने धावा देखील त्याने जवळपास.
मी सुरेश परब यांना विनंती करेन त्यांनी मार्कचा सत्कार. मार्क.
बोलत असताना मध्ये प्लीज कोणच्याकडे दुसरा माईक, बोलून झाल्यावर बोला.
ओव्हर ओव्हर झाली ना इथे, ओव्हर झाली बघ. एक मिनिट एक मिनिट एक मिनिट, थांबा थांबा. अच्छा ओके ओके. पाच आठ. ओ इथे एक्स्ट्रा मिळतील, एक रन मिळेल. विकेट किपर कडनं झालेली चूक. फसलाय या फटक्याला अंडरआर्म क्रिकेटमध्ये जागा नाहीये. विकेटचं पतन आपल्याला पाहायला मिळतं. फलंदाज होतोय बाद. यावेळेस भूपेंद्र भोईरची आठवण काढतायत बघा राज ऑफिशियल कॅमेरामॅन. आपण पाहतोय व्हाईट बॉल, प्रत्येक धावेनंतर बघा आनंद होतो इथे. यष्ट्यांच्या मागे बघा चांगला आपण पाहतोय यष्टीरक्षण होतंय.
यावेळेस फटका, एकच धाव, एकच धाव. हेच तर अंडरआर्म क्रिकेट आहे मित्रांनो. धावांसाठी नेहमीच संघर्ष करावा लागतो तुम्हाला. यावेळेस एकच धाव, एकच धाव. बघा तिकडे किती प्रेक्षक आलेले आहेत. संध्याकाळचं सत्र आहे, प्रेक्षकांची गर्दी वाढेल. सारंग बाबा नगरचे आहेत का सगळे? बघा राज आम्हाला माहिती येतात मानेऱ्याचे. धावसंख्या तेरा. ओ ड्राईव्ह केलाय, अडवलाय चेंडूला आणि ते संधी आहे धावचीच्या स्वरूपात फलंदाज बाद. दोन ओव्हर नंतर तेरा धावा धावफलकावरती. C B N C C आणि किंग Kimeeya Packers. दोन पॉईंट एक झाले का? दोन ओव्हर झालेत बरोबर. हर्षीला आपण पाहतो ड्राईव्ह केला यावेळेस, सुंदर फटका आहे. पॅमला आपण पाहतो मैदानात प्रमोद आणि त्याच्यासोबत राहुलला. Boom boom Rahul. White ball, white ball, extra run. धावसंख्या पंधरा वरती. धावा येणं महत्वाचं आहे, त्या कशा काना येवोत. ओ कट करायचा होता, विकेट किपर नाही, चूक करता तिथे बॉल अडवायला भरपूर वेळ घेतलाय. एक धाव मात्र इथे मिळेल. धावसंख्या सिंगलने पुढे आपण पाहतो टोटल आली आहे ती सोळा वरती, sixteen runs on board. Gramin tennis cricket आमचे राज भोईर असतील, दुसा किंग, त्यानंतर भाविकला आपण पाहतात आदत वासरू. आणि नाही, एलिव्हेशन जास्त मिळालंय, फलंदाज बाद होईल बॉक्स आउटच्या स्वरूपात. ओ इथे काय, इथे काय, भगत भगत धावत होते. येस राहुल, विकेट मिळेल. राहुल देखील इथे बाद होतोय. एका मागोमाग एक फलंदाज मात्र तंबूच्या आश्रयाला पलटताना आपल्याला पाहायला मिळत आहेत.
नाही राज, अजून वेळ लागेल बघा. तीस मॅचेस म्हणजे चौदा सामने अजूनही शिल्लक आहेत. एकोणपन्नास मॅचेस आहेत जवळपास. आपल्याला आज तीस तरी कव्हर कराव्याच लागतील. एक धाव मिळते आहे. धावसंख्या सिंगलने पुढे आपण पाहतोय सतरा, सेव्हन्टीन. नाही करू शकता राज, पूर्णपणे तुम्हाला मुभा आहे. एन टी एम एम आणि D J M S K, D J Mayank super king आपण तयार राहा आणि एन टी एम एम आपण तयार राहायचं आहे. त्यानंतर माऊली आणि एस जी एम एम. सध्या मॅच नंबर सिक्स्टीन. ओ थोडक्यात बचावलाय, क्लोज एन्काउंटर होता. आम्हाला देखील असं वाटलं एका क्षणाला की चार जातील, पण नाही, तिथे मात्र एकच धाव. अठरा झालेले आहेत, एकोणीसचा टार्गेट असेल. अठरा झालेले आहेत, टार्गेट एकोणीस असणार आहे, लक्षात ठेवा. या पुढच्या सामन्यासाठी पुन्हा एकदा विनंती करेन मी एन टी एम एम आणि D J M S K, D J Mayank super king आपण तयार राहा. लॅबो काय सुरू आहे तिकडे? राहुल सुरवाडे यायचं आपण. अजय बेहराला तिकडे तुम्ही पाहतायत, लेजंड आहेत. अठरा झालेत, एकोणीस करायचे आहेत सांगितलं मी. बघा लॅबोला तुम्ही तिकडे काय सुरू आहे लॅबो, आम्हाला देखील कळवा. अजय सोबत काय चर्चा करतायत का? श्री साई स्पोर्ट्स बघा, टी शर्ट आणि त्यासोबत शॉर्ट्स देखील आपण पाहताय लॅबोच्या अंगावरती त्याने परिधान केलेले आहे. श्री साई स्पोर्ट्स, शैलेश पाटील, पराग पाटील. काय बोलतो? ब्लॅक बॅट आर जी कोणाकडे चुकून आले असेल तर ती लवकरात लवकर आणून द्या. Black bat.
होता ओ रनआउटची संधी आहे. येस, फलंदाज बाद. धावचीच्या स्वरूपामध्ये मात्र आपण पाहतोय फलंदाज बाद होतोय. चला सराव बंद करा, आता मॅच सुरू करा लगेच. संदेश नवीन बॅट्समन देखील संदेश येत आहेत. हो, फक्त दिशा दिली आहे, एकच धाव. एकोणीसचा टार्गेट आहे, सिंगल सिंगल देखील काम चालेल. रागिणी ती रणरागिणी वाघिणी, एक नारी सप्पर भारी, कल्याण पूर्व विधानसभा दमदार आमदार मन जनतेच्या मनातील कार्यसम्राट सौभाग्यवती सुलभाताई गणपत शेठ गायकवाड. इथे फटका फसलाय, विकेट पतन या मॅचची गोल्डन विकेट नीतिबात. मयूरने चौकार मारला तर पाचशे कोणाकडून आहेत? पंकज यांच्याकडून. बघा एक धाव, धावसंख्या दोन, चार बॉल ना. Wicket single, wicket single. हलक्या हातानं स्टिअर केलाय, एका धावेसाठी तीन धावा धावफलकावरती लागल्यात. एकोणीस धावा करता करता देखील घाम फुटू शकतो इथे मात्र आपण पाहतोय. संदेश शेवटचा बॉल, चेक कंप्लीट. मयूर पुढे आलाय, सॉफ्ट हँड फक्त डिफेन्स केलाय. पहिल्या वरचा केस संपलाय, पहिल्या वर नंतर धावा झाल्या चार, दोन गड्यांच्या मोबदलामध्ये. यानंतरचा सामना असेल तो अर्थातच D J M S K अर्थातच D J Mayank super king आणि N T M M. Toss झालाय का?
बघा असं काही करू नका प्लीज. बघा कोणी बूट चुकीने शूज फेकला वगैरे असेल तर प्लीज आणून द्या, मस्करी करू नका कोणत्याही गोष्टीची. बघा कोणी तिकडे शूज सोबत मस्करी केली असेल त्यांनी प्लीज न बोलता तिकडे आणून द्या, कोणी तुम्हाला काही बोलणार नाही. वाईड बॉल, बॉलर बाबू असेल. दोन वाईड बॉल आले. फेअर डिलिव्हरी नसेल तर मग.
पंकज काटोडे यांच्याकडून पारितोषिक आहे. मयूरने जर चौकार मारला तर पाचशे रुपयांचं पारितोषिक असेल. ड्राईव्ह केलाय, एक धाव मिळतेय. व्हाईट बॉल, व्हाईट बॉल. बघा एक्स्ट्रा रन भरपूर मिळाले एकोणीसचा टार्गेट असताना. बाबूचं षटक पूर्णपणे लांबवलं होतं. यावेळेस फटका चांगला आहे, एक धाव इथे मिळेल. एकेका धावेला भरपूर महत्व आहे. धावसंख्या अकरा, eleven, four to go. Drive केलाय, फटका चांगला आहे, एकच धाव. एकेका धावेला इथे महत्व दिलं जातं. धावसंख्या बारावर, ट्वेल्व, बारा धावा धावफलकावरती आहेत. एकोणीसचा पाठलाग करायचा आहे. पण यावेळेस विकेट किपर चुकी करतायत. एक धाव मिळते पुन्हा एकदा. धावसंख्या तेरा वरती. समीकरण तुम्हाला पाहायला मिळते. आठ चेंडू सहाची गरज. आठ चेंडू सहा धावा. आठ बॉल सहा, आठ सहाचं समीकरण. ओ इथे विकेट किपर काय सुरू आहे? धावचीच्या स्वरूपात फलंदाज व्हाईट बॉल असेल का पंच?
सात चेंडू सहा धावा, एक धाव कट केलाय, स्ट्राईक स्वतःकडे ठेवेल शेवटच्या बॉलवरती. सहा बॉल पाच, सहा चेंडू आणि पाचची गरज.
सहा सात आहे
सहा चेंडू पाच.
याच्या आधी सात बॉल सहा होता तो बॉल होता.
योग्य निर्णय होता यापूर्वी पंच जो दिला डॉट बॉल. चेक केला आम्ही टेक्निकल रूममध्ये, गुड डिसिजन. सहा बॉल पाच करायच्यात, लक्षात ठेवा. सहा चेंडू आणि पाचची गरज. सहा बॉल पाचचं इक्वेशन आहे. ओ क्रीज सोडली आहे, मैदान देखील सोडावं लागेल. विकेटचं पतन आपल्याला पाहायला मिळतंय. फलंदाज बाद. नवीन फलंदाज भूषण. किमया पॅकर्स संघासाठी सेलिब्रेशन बघा सौच, क्या बात आहे. फलंदाजला देखील टेन्शन आलं की एक्झॅक्टली हा करतोय तरी काय माझ्या पुढे देऊन. डबी बघा, तुमचेच मित्र आम्हाला माहिती देतात. एकोणीस करायचा होता आणि बघा नीरज अक्षरशः घाम फुटतोय. पाच बॉल पाच वर आली आहे मॅच. भूषण येतोय नवीन फलंदाज. पाच चेंडू पाच धावांची गरज आहे. एम व्ही पी एल थरार क्रिकेटचा रंगलाय.
आउट झाला रे संदेशचं नाव. संदेशचं नाव
पाच चेंडू आणि पाच धावांचं समीकरण.
संदेशचं नाव अजून दिसतंय बोला. संदेश आउट झाला.
ऑन साईडला एक धाव, चार बॉल चार.
मध्ये बघ, संदेशचं नाव अजून दिसतंय बघ.
कुठे दिसतंय?
नाही, त्यात नाही, लिस्टमध्ये तो आउट झालाय ऑलरेडी.
आउट झालाय ना.
आउट झाल्यानंतर पण दोन संदेश आहे का? हा, एक प्रॉपर संदेश आहे, एक डब्ल्यू टाकला. बरोबर.
ओ इथे देखील एक धाव मिळते, म्हणजे तीन बॉल तीन करायच्या आहेत. तीन चेंडू आणि तीन धावांची गरज. आता सध्या जर पाहिलं तर या तराजूवरती एका या सामन्याला तोललं तर तराजू कुठे झुकणार नाही. समांतर सध्या आपल्याला मॅच पाहायला मिळते. फिफ्टी फिफ्टी मॅच बॅलन्स, तीन बॉल तीन. आणि आता मात्र नो बॉल आहे. नो बॉल पंच कॉल करतायत.
वाईड बॉल
वाईड आहे का? नो बॉल आहे. सो येस, बॉलरने ऍक्शन सुरू केलेली आहे, लक्षात ठेवा, ऍक्शन सुरू केलेली आहे पंच.
पहिलेच तो बाहेर नव्हता.
ऍक्शन सुरू नसती केली तर आम्ही मानलं असतं, पण ऍक्शन सुरू केलेली आहे गोलंदाजाने. सो तीन दोन.
बॉलर जर रिलीज करताना
नाही बॉलर पण हा पण ऍक्शन केली तर तो ठीक आहे ना, फेअर आहे, योग्य डिसिजन आपला.
किंवा ऍक्शन केली ना.
तीन चेंडू दोन, लक्षात ठेवा. आरडी बॅट्समन पुढे आलाय, पण बॉलरने ऍक्शन देखील केलेली आहे तुमच्या, त्यामुळे नो बॉल असेल. तीन बॉल दोन करायच्यात. आता आपण म्हणू शकतो तरुजीच्या काट्यावरती तोलला तर सेव्हन्टी थर्टी. एका नो बॉलने मात्र पूर्णपणे मॅचचे सिच्युएशन बदलली आहे. आणि इथे काय घडलंय, फलंदाज बाद. पुन्हा एकदा या मॅचची स्थिती बॅलेन्स, फिफ्टी फिफ्टी सामना, दोन बॉल दोन धावांची गरज. दोन चेंडू दोन धावांचं समीकरण आपल्याला पाहायला मिळतंय. सामना मात्र रंगतदार अवस्थेमध्ये आलाय. दोन बॉल दोन धावा, हृदयाचे ठोके वाढवणारा सामना मैदानाच्या आतमध्ये रंगलाय. चेक केलंय, स्टेप आउट करतो फलंदाज. दोन चेंडू आणि दोन धावा. क्रिकेट सातारा एम व्ही पी एल पुण्याला टॅप केलाय. स्कोर is equal, धावसंख्या समांतर. चेसिंग कंपल्सरी स्पर्धेचा नियम. यदा कदाचित इथे डॉट आला तर मात्र C B N C C सामना जिंकेल. एक धाव झाली तर किमया पॅकर्स सामना जिंकेल. त्यामुळे अजूनही मॅच बॅलन्स आहे, सामन्याचा निकाल लागलेला नाहीये. मॅच मात्र शेवटच्या बॉल पर्यंत रंगतीये. एकोणीस धावांचं टार्गेट असताना मात्र शेवटच्या बॉल पर्यंत रंगणारा क्रिकेटचा सामना कसा असावा तर असा असावा.
खूप छान. कोण आहेत नॉन स्ट्रायकिंगचे बॅटर कोण आहेत? असे खेळाडू सगळ्यांमध्ये असणं गरजेचं आहे. नीती काय आहे बघा, चिडिया चुप गई खेत. एक बॉल एक, एक बॉल एक ची गरज या मॅच मध्ये एम व्ही पी एल. आणि इथे आणि येस, एक धाव एक चेंडू. इथे मात्र या ऐतिहासिक सामन्यावर विजय मिळवलाय तर अर्थातच C B N C C या टीमनं. अभिनंदन, अभिनंदन C B N C C team. What a victory. कशा तरी आपण पाहिलं तर समोरच्या संघाच्या हाता तोंडाशी हा आलेला घास हिरकावलाय.